नमस्कार. आज आपण एका अशा शेतीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या शेतीबद्दलच्या सगळ्या कल्पनांनाच मुळापासून हलवून टाकेल. हो, ही आहे हायड्रोपोनिक शेती, म्हणजे मातीशिवाय शेती करण्याचं एक अद्भुत तंत्रज्ञान. चला तर मग याच्या खोलात जाऊया.
जरा विचार करा, आपल्याला लहानपणापासून काय शिकवलं गेलंय की शेती करायची असेल तर माती हवीच. पण खरंच तसं आहे का? हा एकच प्रश्न आपल्याला शेतीच्या एका अगदी नव्या रोमांचक विश्वात घेऊन जातो.
तर मग ही मातीशिवाय शेतीची क्रांती नक्की आहे तरी काय? आणि हे हायड्रोपॉनिक्स नेमकं काय आहे? चला समजून घेऊया. अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर हायड्रोपोनिक शेती म्हणजे मातीला पूर्णपणे बाजूला सारून फक्त पोषक तत्वांनी भरलेल्या पाण्यात झाडं वाढवणं. इथे मातीची जागा घेतात कोकोपीट, म्हणजे आपल्या नारळाच्या शेंडीचा भुसा, किंवा परलाईटसारखे पदार्थ, किंवा काही वेळेस तर फक्त आणि फक्त पाणी.
आता पारंपरिक शेती आणि हायड्रोपॉनिक्सची तुलना केली ना, तर जमीन आसमानाचा फरक आहे. बघा, पारंपरिक शेतीला खूप पाणी लागतं, मोठी जमीन लागते, पण हायड्रोपॉनिक्समध्ये तब्बल ऐंशी ते नव्वद टक्के कमी पाणी लागतं. आणि हे तर आपण अगदी आपल्या घराच्या छतावर किंवा छोट्या जागेतही करू शकतो. सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे बाराही महिने उत्पादन घेणं शक्य आहे.
हे सगळं ऐकायला तर खूपच भारी वाटतंय, नाही का? पण हे तंत्रज्ञान नक्की काम कसं करतं? चला, आता हायड्रोपॉनिक्स मागची मूळ तत्त्व समजून घेऊया.
याची वैशिष्ट्ये खरंच खूप प्रभावी आहेत. पाण्याची प्रचंड बचत तर होतेच, पण माती नसल्यामुळे झाडांना पोषक तत्व थेट मिळतात, ज्यामुळे त्यांची वाढ खूप म्हणजे खूपच वेगाने होते. आणि सगळं बंदिस्त जागेत असल्यामुळे कीटकनाशकांची गरजही जवळजवळ संपते. परिणाम, वर्षभर ताज्या भाज्या.
अच्छा, मग ह्यात आपण काय काय उगवू शकतो? अहो, रोजच्या जेवणात लागणारा पालक आणि लेट्यूस, सुगंधी कोथिंबीर आणि पुदिना. इतकंच नाही तर टोमॅटो, काकडी, गोड गोड स्ट्रॉबेरी आणि ऑर्किड किंवा गुलाबासारखी फुलंसुद्धा. लिस्ट खूप मोठी आहे.
आता या हायड्रोपोनिक्समध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धती आहेत बरं का. चला, त्यातल्या काही मुख्य प्रकारांची ओळख करून घेऊया.
यातली एक सगळ्यात लोकप्रिय पद्धत म्हणजे न्यूट्रिएंट फिल्म टेक्निक किंवा N F T. N F T. कल्पना करा की झाडांच्या मुळांवरून पोषक पाण्याचं एक पातळसं झरं सतत वाहत आहे. बस, हे तंत्रज्ञान अगदी तसंच काम करतं.
दुसरी पद्धत आहे डीप वॉटर कल्चर, म्हणजे डी डब्ल्यू सी. ही तर खूपच सोपी आहे. यात झाडांची मुळं थेट ऑक्सिजन मिसळलेल्या पोषक पाण्याच्या टाकीत तरंगत असतात. म्हणूनच घरी काहीतरी करून बघायचं असेल तर ही पद्धत एकदम बेस्ट आहे.
जे मोठे व्यावसायिक फार्म्स असतात ना, तिथे ड्रिप सिस्टम खूप वापरली जाते. जसं आपण थेंब सिंचन करतो, तसंच प्रत्येक झाडाच्या मुळाशी पोषक द्रवाचे थेंब अगदी मोजून मापून दिले जातात. त्यामुळे पोषक तत्वांचा एक कणही वाया जात नाही.
आणि आता बघा सर्वात आधुनिक तंत्रज्ञान, एरोपॉनिक्स. यात तर कमालच आहे. झाडांची मुळं हवेतच लटकलेली असतात आणि त्यांच्यावर पोषक तत्वांच्या धुक्याची फवारणी केली जाते. म्हणजे भविष्यातली शेती आजच. चला आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया, म्हणजे पैसा. या व्यवसायाचं अर्थकारण कसं चालतं? आपण एक हजार चौरस फुटाच्या रूफटॉप फार्मचं उदाहरण घेऊया.
तर असा एक फार्म उभा करण्यासाठी सुरुवातीला अंदाजे सहा लाख रुपयांची गुंतवणूक लागू शकते. यात सगळ्या स्ट्रक्चरचा, साहित्याचा आणि इतर गोष्टींचा खर्च आला.
आता हे गणित नीट समजून घेऊया. सहा लाखांची गुंतवणूक केली, दर महिन्याला दोन ते अडीच हजार किलो पालेभाज्यांचं उत्पादन निघू शकतं, ज्यातून साधारण दोन ते अडीच लाख रुपये मिळतील. वीज, मजुरी आणि इतर खर्च पकडून पंचेचाळीस हजार रुपये वजा केले तर दर महिन्याला हातात निव्वळ दीड ते दोन लाख रुपयांचा नफा येऊ शकतो. आणि सगळ्यात जबरदस्त गोष्ट ऐकायची आहे, ही जी सहा लाखांची गुंतवणूक आहे ना, ती परत मिळायला किती वेळ लागेल? फक्त फक्त चार ते सहा महिने. इतक्या कमी वेळेत गुंतवणुकीवर परतावा देणारे व्यवसाय खरंच खूप कमी आहेत.
पण थांबा, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, बरोबर? जसे याचे फायदे आहेत तशीच काही आव्हानं सुद्धा आहेत. चला दोन्ही बाजूंवर एक नजर टाकूया.
तर फायदे काय आहेत पटकन बघूया. कमी जागेत जास्त उत्पन्न, पाण्याची प्रचंड बचत, कीटकनाशकांची गरज नाही, वर्षभर कमाईची संधी आणि शहरांसाठी तर हा एक वरदानच आहे. पण या गोष्टींकडेही लक्ष द्यावं लागेल. सुरुवातीचा सेटअपचा खर्च जास्त आहे, थोडं तांत्रिक ज्ञान असणं गरजेचं आहे. हे सगळं विजेवर चालतं, त्यामुळे विजेवर अवलंबून राहावं लागतं आणि पिकांवर सतत बारकाईने लक्ष ठेवावं लागतं.
ही आव्हानं असूनही एक चांगली गोष्ट ही आहे की ही शेती भारतात हळूहळू खूप लोकप्रिय होत आहे. विशेषतः शहरांमध्ये रूफटॉप फार्मिंग, मोठे कमर्शियल ग्रीनहाऊस आणि नवनवीन स्टार्टअप्स यासाठी मोठी मागणी दिसतीये. तर मग जाता जाता एक प्रश्न, काय वाटतं, हायड्रोपॉनिक्ससारखी शहरी शेती आपल्या शहरांचं आणि आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींचं भविष्य खरोखर बदलू शकेल का? यावर नक्की विचार करा.